अळूवडी कोणाला आवडत नाही, अळूवडी सगळ्यांनाच आवडते. म्हटलं मग चला आज मस्त अळूवडीचा बेत करूयात. तर आज आपण दोन प्रकारे अळूवडी बनवतोय. एक म्हणजे फोडणीतली अळूवडी की जी मी नेहमी बनवते आणि मला त्याच पद्धतीची अळूवडी आवडते आणि तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दुसरी म्हणजे तळलेली अळूवडी, कुरकुरीत अशी. पण काय होतं, अळूवडी खाताना ना घशामध्ये दाटल्यासारखी होते, तर ते होऊ नये म्हणून इथे मी एक टीप सांगणार आहे आणि ती टीप जर तुम्ही फॉलो केली ना तर अळूवडी अजिबात घशामध्ये दाटल्यासारखी होणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या रेसिपीला. तर अळूवडी बनवण्यासाठी आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात 5 ते 6 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. आणि आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे आणि आपलं वाटण तयार आहे. आणि इथे मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूयात. वाटण घातलं की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, त्यानंतर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस. बऱ्याचदा अळूवडी घशामध्ये टोचल्यासारखी होते आणि ते होऊ नये त्यासाठी आपण इथं अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. त्यानंतर घालूयात 1 चमचा पांढरे तीळ. तिळामुळे वडी अतिशय खमंग लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. आता आधी चमच्याने आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर याआधी आपण कोथिंबीरीची वडी बनवली होती आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि ह्याचं बॅटर तयार करून घेऊयात. खूप जास्त पातळही नाही करायचं किंवा खूप जास्त घट्ट नाही करायचं.
थोडं थोडं पाणी घालत आपण ह्याचं छान असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायचं नाही, तुम्ही बघू शकाल. मिश्रण खूप जास्त घट्ट केलं तर वडी आहे ती घशामध्ये ना दाटल्यासारखी होते आणि मिश्रण जर खूप जास्त पातळ केलं तर ते पानाला लागत नाही. त्यामुळे मिश्रण खूप जास्त पातळही नाही करायचं किंवा खूप जास्त घट्ट नाही करायचं. तर आपलं मिश्रण रेडी आहे. तर चला आता आपण अळूच्या पानाला हे मिश्रण लावून घेऊयात. तर इथं मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर चला आता आपण मिश्रण लावून घेऊयात पानाला. आता यातलं एक अळूचं पान आपण घेऊयात आणि ताटावर असं पालथं घालूयात आणि ह्याला आपण तयार करून घेतलेलं मिश्रण लावूयात. कुठे जाड कुठे पातळ असं लावायचं नाही, तर पानाला सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारखं असं हे मिश्रण लावून घ्यायचंय. एका पानाला असं मिश्रण लावून घेतलं की दुसरं पान घ्यायचं आणि पालथं ठेवायचं असं ह्या पानाच्या विरुद्ध दिशेने आणि ह्याला पण आपण मिश्रण लावून घेऊयात. आता तिसरं पान घ्यायचं आणि दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेने ठेवायचं, असं पालथं ठेवायचं आणि याला सुद्धा मिश्रण लावून घ्यायचं. तीनही पानांना असं पीठ लावून घेतलं की सुरुवातीला ह्याच्या कडा दुमडायच्या, दोन्ही बाजूने आपण ह्याच्या कडा दुमडून घेऊयात. मग हे वरच्या बाजूने दुमडायचं, कडा दुमडून झाल्या की नंतर खालच्या बाजूने दुमडून घ्यायचं आणि ह्याची गुंडाळी करून घ्यायची आणि प्रत्येक गुंडाळीवरती असं थोडंसं हे मिश्रण लावून घ्यायचं आणि असं गुंडाळून घ्यायचं. असं प्रत्येक गुंडाळीवर थोडंसं मिश्रण लावून घेतलं आणि मग गुंडाळलं की मग आपला रोल छान व्यवस्थित आकार धरतो आणि अजिबात सुटत नाही.
तर इथं आपण हा एक रोल तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता याचप्रमाणे आपण सर्व रोल तयार करून घेऊयात. तर इथं मी सगळे रोल भरून घेतलेले आहेत आणि तेल लावून त्या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता आपल्याला हे रोल उकडून घ्यायचे, त्यासाठी इथं मी पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर आता त्यावर ही चाळण ठेवूयात आणि त्यावर एक झाकण घालून मध्यम आचेवर साधारण 15 मिनिटं ह्या वड्या व्यवस्थित वाफवून घेऊयात. मध्यम आचेवर साधारण 15 मिनिटं आपण ह्या वड्या व्यवस्थित उकडून घेतलेल्या आहेत. तर आता गॅस बंद करूयात आणि वड्या पूर्ण थंड झाल्या की मग आपण कट करून घेऊयात. तर मी ही चाळण पातेल्यावरून बाजूला काढून ठेवली आहे वड्या थंड होण्यासाठी. थंड झाल्या की आपण ह्याला कापून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपल्या वड्या छान अशा उखडलेल्या आहेत व्यवस्थित, अजिबात चाकूला कुठेही पीठ चिकटत नाहीये. तर वड्या थंड झालेल्या आहेत, आपण कट करून घेऊयात. एकसारख्या आकारात आपल्याला ह्या कट करायच्यात. मस्त झालेल्या आहेत, छान लेयर आलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर याप्रमाणेच आपण सगळ्या वड्या कट करून घेऊयात. सगळ्या वड्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत. तर आपण यातल्या निम्म्या वड्या तळून घेऊयात आणि निम्म्या वड्या आपण मस्त खमंग फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये चमचाभर तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की घालूयात कढीपत्ता. त्यानंतर रोजच्या वापरातलं तिखट घालूयात, म्हणजे आपण रोज भाजीसाठी जे तिखट वापरतो ते. आता यामध्ये घालूयात आपण कट करून ठेवलेल्या वड्या. मिक्स करून घेऊयात. हे थोडंसं वड्या मिक्स करून घेतल्या की आता यावर घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातलं की ह्याला मिक्स करून घेऊयात आणि ह्या वड्या छान अशा परतून घेऊयात.
एकदम मस्त अशा खमंग फोडणीतल्या वड्या तयार आहेत, तुम्ही बघू शकाल मस्त झालेल्या आहेत. तर वड्या परतून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करूयात. तयार झाल्या फोडणीतल्या वड्या. आपण फोडणीतल्या वड्या तयार करून घेतल्या. आता उरलेल्या वड्या आपण तळणार आहोत. तर वड्या तळण्यासाठी इथं मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण वड्या तळून घेऊयात. वड्या दोन्ही साईडनी छान खमंग अशा तळून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर वड्या छान कुरकुरीत अशा तळून घेतलेल्या आहेत. काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेल्या वड्या सुद्धा आपण तळून घेऊयात. तर इथं आपली अळूवडी बनवून तयार झालेली आहे. आपण दोन प्रकारे अळूवडी बनवली. एक म्हणजे तळून बनवली आणि दुसरी म्हणजे मस्त जिरे, मोहरी, तिखट मीठ घालून कढीपत्ता छान फोडणी करून खमंग अशी अळूवडी आपण बनवलेली आहे. तर ही फोडणीतली अळूवडी मला खूप आवडते. तुम्हाला नक्की अळूवडी कोणत्या प्रकारची आवडते ते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. भेटूयात लवकरच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.